नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास या मालिकेने महिनाभरातच प्रेक्षकांना आपलंसं केलं. सर्वत्र या मालिकेची चर्चा आहे, विशेषतः जयंत आणि जान्हवीची. अशातच या मालिकेत पुन्हा दोन अभिनेत्रींची एंट्री होणार आहे. त्या अभिनेत्री कोण जाणून घेऊ, पण त्याआधी मराठी मालिका विश्वातील नवनवीन अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, मालिकेतील जयंत जान्हवीचे लग्न झाले आहे. भावना सिद्धूची लव्ह स्टोरी सुद्धा सुरू झाली आहे. मग वेंकी तरी कसा मागे राहील? आगामी भागात आपल्याला वेंकीची सुद्धा लव्ह स्टोरी बघायला मिळणार आहे. वेंकीच्या आयुष्यात एक फुलवाली येणार आहे व या भूमिकेसाठी अभिनेत्री पायल पांडेची लक्ष्मी निवास मालिकेत एंट्री झाली आहे. पायलने आधी नवे लक्ष या मालिकेत तर गारुड या सिनेमात काम केले आहे. या मालिकेत तिच्या आईची भूमिका अभिनेत्री वर्षा सामंत साकारणार आहे. वर्षाने पिंगा ग पोरी पिंगा, जय जय महाराष्ट्र, जय जय स्वामी समर्थ, तू तेव्हा तशी, ठिपक्यांची रांगोळी, क्षेत्रपाल श्रीदेव वेतोबा, फुलाला सुगंध मातीचा, ज्ञानेश्वर माऊली या मालिकांमध्ये अभिनय केला आहे.